पाचवीला होतो तेव्हा मम्मीची नाशिकला बदली झाली. सकाळी 4ला उठणार, जेवण बनवणार, सगळं 2 दिवसाचं जेवण बनवून जायची ती. मग पुढचे राहिलेले दिवस कोणाचं भजन असेल तर भजनाला मी जाणार, का आता जेवायला भेटणार तिथे. हालाकीचे दिवस काढले, त्यामुळे आत्ता चांगले दिवस बघतोय मी आणि याची जाणीव आयुष्यभर ठेवणार आहे मी.
9.5 वर्षाचा मुलगा मला बोलतोय, मी रडते, तो माझे अश्रू पुसत होता. मम्मी, तू रडू नको, तू जा.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमचा सुधाकर मामा यांचा नेरे हायस्कूल येथे सेवापूर्ती सोहळा आज ठेवलेला आहे आणि त्या सोहळ्यामध्ये सामील होण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत. तर चला, आता तिकडे गेल्यावर दाखवतो. ती मावशी स्वागतासाठी तयारी हा सगळ्या लांब लांब का
आता एवढे कार्यक्रम, मग आम्ही येतो ना जवळ.
स्वागतासाठी पुरं राहत असत.
येतो येतो.
आणि आमच्या सुधाकर मामाई शाळेसाठी 32 वर्ष दिलेले आहेत, त्याच्यामुळे आता पूर्ण स्वागतासाठी तयारी चालू आहे. आणि आता सेलिब्रेशनसाठी केक पण आणलेला आहे. आमचं भाऊ असं तयारी करून आलं आणि तसं काही यांची तयारी करणे नाही, अशी तयारी करून आलं.
आज जरा भूक लागली का मला सकाळपासून नाश्ता काय केला नाही.
का?
आता जेवण करू आपण नंतर.
फुल नाश्ता आहे. हा?
मग कार्यक्रम होते, मग जेवाचाच आहे आपल्याला.
असं आहे का? आणि तो वाटतं
याला जास्त द्या याला.
हा?
यो काय नाही खाला.
हा, तेही तबला यो वाजवला ना, काय बोलतात ना, मुरगुंद वाजवला ना, का बक्षीस आहे?
मुरगुंद. दादा.
वाजवशील काय मग? वाजवतो कसला भारी.
काय वाजवशील तू?
वाजवशील ना? आता आमच्या मामांची आता थोड्या वेळातच एंट्री होणार आहे, तर ती तुम्हाला मी दाखवतो.
जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचे आहे आपल्याला आवडते.
माऊली जय जय राम कृष्ण हरी.
जय शारदे शारदे जय शारदे, या कलेच्या अंबरी किरण भूषित कंबुदे, किरण भूषित कंबुदे, शारदे जय शारदे. छेडुनी झंकार वीणा आडवी सप्तस्वरा, छेडुनी झंकार वीणा आडवी सप्तस्वरा. जय शारदे शारदे जय शारदे, जय शारदे जय शारदे.
नमस्कार, नमस्कार. आपले प्रमुख पाहुणे येत आहे.
त्यांचा पुत्र सुयश हा स्वतः इंजिनियर झाला आहे, शिवाय तो एक उत्कृष्ट कवी आहे. मुंबईमधील विविध कवी संमेलनामध्ये तो सहभाग घेतो आणि आपल्या कविता अतिशय उत्कृष्टपणे सादर करतो.
सर्वप्रथम मी पप्पांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय व्यासपीठ, इथे जमलेले सर्व शिक्षकवृंद, भजनी क्षेत्रातील कलाकार, आप्त नातेवाईक, मित्रपरिवार आणि आजी माजी विद्यार्थी, तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून पप्पांना शुभेच्छा देण्यासाठी इथे जमलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. संगीत शिक्षक पासून हिंदी शिक्षक, आता जेवढे विद्यार्थी पप्पांचे भेटतात सर्व आवाज देतात, पाया पडतात येऊन, बरं वाटतं की आपल्या पप्पांना एवढा आदर आहे. आणि आत्ता केकची ऑर्डर दिली मी, त्या मुलीलाही विचारलं कोणाचं आहे रिटायरमेंट, मी बोललो SR Patil sir. ती पण बोलली हां ते सर मस्त, आमच्याशी भांडतात पण मस्त. बोललो ठीक आहे, म्हणजे चांगले आहेत, म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये वगैरे आवडीचं स्थान कोणाचं आहे? SR Patil sir. मी 5 वर्षाचा होतो तेव्हा मम्मीने B.Ed केला, तेव्हा मी सारड्याला राहिलो, सगळ्यांनी सांभाळलं. हेमा अक्का होती, तिच्या भरोशावर मी राहिलो तिथे, तिच्याच भरोशावर ठेवून मम्मी पप्पांनी पण मला तिथे ठेवलं.
शनिवारी STला बसवून द्यायचे, मी यायचो एकटा इकडे, कारण मम्मी B.Ed करायची, वडाळ्याला जायची, दिवसभर माझ्याजवळ कोण नसायचं. सोमवारी परत STला बसणार, सारड्याला जाणार. एक वर्ष तसा काढला. तेव्हा मम्मीने B.Ed केला. ते B.Ed केलं म्हणून मम्मी आता शिक्षिका आहे, शाळेत जाते, सर्व काही चांगलं चाललंय. त्यानंतर पाचवीला होतो तेव्हा मम्मीची नाशिकला बदली झाली. हेमा आत्या होती तेव्हा पण 2.5 वर्ष तिने सांभाळ केला, म्हणून एवढा चांगला मी आहे आता इथे. हेमा आत्या होती तेव्हा पण 2.5 वर्ष तिने सांभाळ केला, म्हणून एवढा चांगला मी आहे आता इथे. जेवण, सगळ्या गोष्टी, सगळं एकदम माझी दुसरी आई आहे ती. त्यानंतर तिचं लग्न झालं, त्यानंतर मग आमची फाफडली. आता काय, 2 वर्ष काहीच टेन्शन नव्हतं. मम्मी पण मस्त, म्हणजे तिला पण टेन्शन राहते, शेवटी एकटी राहिली ती तिकडे. 3.5 वर्ष नाशिकला राहिली, 2.5 वर्ष महाडला राहिली, एकटी राहिली. एकट्या बाईने तिकडे संसार केला. आम्ही दोघं इकडे होतो. हेमा आत्या होती, तिचं लग्न झाल्यानंतर वडापाव काय भेटेल ते खाल्लं. पप्पांनी सगळं सगळं मला सांभाळलं, दोघांनी, पप्पांनी सांभाळलं. 15 दिवसातून, आठवड्यातून मम्मी येणार, 12 वाजेपर्यंत माझा अभ्यास घेणार, दुसऱ्या दिवशी सकाळी उठणार, जेवण बनवणार, परत माझा अभ्यास घेणार. असं करून 10वीला पहिला आलो मी शाळेतून. सोमवारी ती जायची सकाळी, तिची 7ची ट्रेन असायची ठाण्यावरून. सकाळी 4ला उठणार, जेवण बनवणार, सगळं 2 दिवसाचं जेवण बनवून जायची ती. मग पुढचे राहिलेले दिवस कोणाचं भजन असेल तर भजनाला मी जाणार, का तर जेवायला भेटणार तिथे. हालाकीचे दिवस काढले, त्यामुळे आत्ता चांगले दिवस बघतोय मी आणि याची जाणीव आयुष्यभर ठेवणार आहे मी. माझं आणि पप्पांचं फारसं पटत नाही, प्रत्येक गोष्टीवरून खटके उडतात आमचे, प्रत्येक गोष्टीवरून खटके उडतात. काल पण आता कार्यक्रम आहे आज एवढा, पण त्यांची भजनाची ओढ बघा, एवढा कार्यक्रम असून पण ते काल भजनाला गेले. घरी सांगितलं फक्त आमंत्रणाला चाललं, पण भजनाला गेले होते. त्यांची भजनाची आवड आणि आप्पांचा वारसा त्यांनी चालवला. मी आता त्यांना, मी शिकलो नाही, पण मी आता सर्वांच्या साक्षीने त्यांना वचन देतो की मी पखवाज शिकणार आहे आणि त्यांच्या एवढा नाही पण मी शिकणार आहे, निदान वारसा चालवण्यापुरता मी शिकणार आहे.
एवढं बोलून दोन शब्द संपवतो आणि एक शेवटची माझी कविता. आयुष्याच्या या नव्या वळणावर गाडी जराशी थकली आहे. आयुष्याच्या या नव्या वळणावर गाडी जराशी थकली आहे. स्वतःच्या नव्या ओळखीसाठी ही वेळ नव्याने लाभली आहे. वय वाढले, शरीर थकले, त्यासाठीच ही निवृत्ती. वय वाढले, शरीर थकले, त्यासाठीच ही निवृत्ती. स्वतःच्याच नव्या पात्राची उलगडण्या नव्याने आवृत्ती. आयुष्याच्या ग्रंथाचा हा अध्याय नवा सोनेरी. आयुष्याच्या ग्रंथाचा हा अध्याय नवा सोनेरी. नवीन उत्साहाच्या लेखणीने आता लिहा भूमिका रुपेरी. जी काही स्वप्ने रंगवली ती सारी आता जगायची. जी काही स्वप्ने रंगवली ती सारी आता जगायची. स्वतः उभ्या केलेल्या साम्राज्याची निवांत टेहळणी करायची. आजवर तुम्ही सर्वांसाठी राहिलात आधारस्तंभ. आजवर तुम्ही सर्वांसाठी राहिलात आधारस्तंभ. नव्या आयुष्याचा आता तुम्ही नव्याने करा आरंभ, नव्याने करा आरंभ. धन्यवाद.
काही बोलायचं होतं, पण मी सुयशला सांगितलं, तू बोल. मी जी काही आहे, माझी जी ओळख निर्माण झाली पाटील मॅडम म्हणून, ती केवळ फक्त यांच्यामुळे झाली. मला माझ्या आईबाबाने, मोठ्या भावाने BSc पर्यंत शिकवलं. पुढे ते शिकवत होते, पण मी शिकले नाही. यांच्या शाळेतले नेरे हायस्कूलचे सर्व शिक्षक त्या बोलायचे, अरे BSc बायको घरात काय ठेवतोस, तिला काहीतरी शिकव. मग त्यांनी मला B.Ed करायला लावलं. मी B.Ed केलं. B.Ed झाले एक वर्षानंतर आपल्या बुवांच्या शाळेत धामणीला मी 3.5 वर्ष नोकरी केली. तिथून त्यांच्यानंतर एक 2-3 महिने घरात राहिले. रयत शिक्षण संस्थेचा मला कॉल आला. नाशिक जिल्ह्यात विंचूर येथे मी 3 वर्ष 7 महिने नोकरी केली. तिथं मला हे पगारे सर आणि गवळी सर यांनी दोघांनी मला खूप मदत केली. म्हणजे माझ्या मोठ्या भावासारखी त्यांनी मला मदत केली. तिथं भाषा वेगळी, राहणीमान वेगळं, खाणं वेगळं. मी कसे दिवस काढले ते आता मी माझ्या निवृत्तीच्या कार्यक्रमाला ते सगळं सांगणार आहे. मी आता काहीच सांगत नाही. फक्त मला माझ्या मुलाने आणि मिस्टरांनी मला खूप खूप मदत केली. मी त्यांच्यामुळेच ही आता उभी आहे आणि तुमच्यासमोर बोलते आहे. कारण माझा मुलगा एवढा लहान असताना त्यानं मला खूप साथ दिली. मम्मी तू जा, मी राहीन, असा माझा मुलगा, एक 9.5 वर्षाचा मुलगा मला बोलतोय. मी रडते, तो माझे अश्रू पुसत होता. मम्मी तू रडू नको, तू जा. म्हणजे आम्ही तिघांनी खूप स्ट्रगल केलं आणि हे सगळं आता जे तुम्ही बघता ते खरंच आमच्या तिघांच्या मेहनतीनंच आहे. मी हेमाताईंचे आभार, यावेळेस मला खूप त्यांची आठवण येते, कारण हेमाताई होत्या म्हणून माझा सुयश घडला आणि मीही निश्चिंतपणे नाशिकला गेले. माझ्या सर्व परिवाराने मला मदत केली, पण हेमाताईंची मदत जास्त होती. वेळोवेळी माझ्या बहिणीने आणि माझ्या बाबाने मला आर्थिक मदत खूप केली, कारण आमचा यांचा एक पगार RK Mhatre सरांनी सांगितलं, कारण हे तबला शिक्षक म्हणजे डीएड स्केलपेक्षा पण यांचं वेतन कमी होतं. त्या एका पगारात आमची दोन कुटुंब, दोन घरं सांभाळायची, तारेवरची कसरत होती. मला तिकडं भाडं सगळं सगळं मला पुरवायचे. त्यांनी मला खूप दिलं. मला सुयशला जे सुयश मागायचं ते देत नव्हता, पण मला हे देत नव्हते. मी यावेळेस एवढंच त्यांना म्हणेन की इथून पुढचं आयुष्य तुम्ही एन्जॉय करा. तुम्ही आमच्यासाठीच जगलात, इथून पुढं तुम्ही स्वतःसाठी जगा. जे जे तुम्हाला हवं ते ते तुम्ही करा, एवढंच मी म्हणेन. आणि खरंच आम्हाला ज्यांनी ज्यांनी, मी आता नावं घेत नाही, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे आम्ही ऋणात राहू, आभार मानते.